कारण राज्यातल्या शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटींची कर्जमाफी केल्याची ऐतिहासिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या कर्जमाफीचा फायदा राज्यातल्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना होणार आहे.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पूर्वहंगामी कापूस ठरला तोट्याचा, उत्पादकांच्या हाती काहीच शिल्लक राहीना. एकरी केवळ तीन ते साडेतीन क्विंटल पिकांचे उत्पादन होत असल्याने राज्यामध्ये कापसाचे एकरी उत्पादन घटले आहे. पंचवीस शेतीपिकांचे एकशे चौऱ्याऐंशी नवीन वाण प्रसारित झाले असून सर्व वाण हंगामामध्ये सहनशील, उच्च उत्पादन देणारे आणि कीड रोग प्रतिरोधक. भारताची युरिया आयात दुपटीहून अधिक. यावर्षी एकाहत्तर लाख टन युरिया आयात करण्यात आली आहे. सरकार युरियावर अनुदान देण्यात येते. नाफेड कार्यालयामध्ये दहा तास ठिय्या. कांदा खरेदीच्या थकीत पेमेंटसाठी संतप्त शेतकऱ्यांचे आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाफेडला विकलेल्या कांद्याचे पैसे सात महिन्यापासून मिळाले नाही. दहा वर्षात दहा कोटी रोजगार निर्मिती करणार. नारायण मूर्ती, राहुल जैन यासह देशातील दिग्गज उद्योजक एकवटले असून देशामध्ये मोठ्या प्रमाणावर खाजगी रोजगार निर्मिती करणार आहे. नाफेड केंद्रावर नियमाची पायमल्ली, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, सोयाबीन शासकीय खरेदी केंद्रावर सुविधांचा अभाव. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीन हमीभाव केंद्रावर शेतकऱ्यांची हमाली, कट्टी व मोचरच्या नावाखाली आर्थिक लूट होत आहे. अनुदान रखडल्याने शेतकरी झाले त्रस्त, निधी मिळेना. कृषी विभागावर बारा हजार पाचशे कोटींचे दायित्व. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध योजनेचे अनुदान अजूनपर्यंत मिळाले नाही. ढगाळ वातावरणामुळे शेतकरी झाले चिंताचूर, बळीराजाची आर्थिक कोंडी. थंडी गायब झाल्यामुळे पिकावर विविध औषध फवारण्याचा भुर्दंड वाढला. व्हॉट्सअपवर ई चालन आले, झटक्यात बँक खाते साफ झाले. ई चालनच्या नावाने A P K file install होऊन मोबाईल करते हॅक, ज्याद्वारे खात्यातील सर्व पैसे चोरी होत आहे. हळदीवर कंदमाशी अन करप्याची संक्रांत, शेतकरी झाले हवालदिल. वसमत तालुक्यातील हळद उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, शेतकऱ्यांची चिंता वाढली. पावणे दोन लाख जनावरांवर चिकित्सालयामध्ये होत आहे उपचार. पशुसंवर्धन डॉक्टरांकडून पशुधनाची वेळेवर तपासणी आणि लसीकरण करण्यात येत आहे. खत विक्री प्रणाली ॲग्रीस्टॉकला जोडणार, अनावश्यक विक्री रोखण्यासाठी केंद्राने उचलले पाऊल. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे खतांचा काळाबाजार कमी होणार आहे.
देशामध्ये साखर उत्पादनाचे शतक, डिसेंबर अखेर एकशे अठरा लाख टन उत्पादन होणार. महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पामध्ये साखरेचे योगदान. बुलढाणा अकोला जिल्ह्यात केळी दर स्थिरावले. सध्या केळीला तीनशे पन्नास ते नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा दर मिळत आहे. पुढील काही दिवसांमध्ये केळी दर वाढतील अशी चिन्हे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना होणार मृदा आरोग्याच्या पत्रिकेचे वाटप. चार लाखांचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी यंत्रणांची घाई. मातीचे नमुने गोळा करूनही चार लाख शेतकऱ्यांना अद्याप मृदा आरोग्य पत्रिकेचे वाटप करण्याचे आदेश शासनाने दिले आहे. कामगारांसाठी खंडीभर योजना, मात्र दलालच लाभार्थी. पात्रता धारकापर्यंत निधी पोहोचेपर्यंत पन्नास टक्के निधीवर मारला जात आहे डल्ला. योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कामगारांकडून घेतले जात आहे अतिरिक्त पैसे. पोषणची माहिती दुपारी दोन पर्यंत नोंदवा, नाहीतर शाळावर होणार कारवाई. शासनाचे आदेश धडकले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अंमलबजावणीसाठी शेत जमीन मोजणी प्रकरणाचा महिन्याभरातच होणार निपटारा. शासनाच्या या निर्णयाने शेतकऱ्यांनी केले स्वागत. खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्यात आली. पैसेवारी पन्नासच्या खाली असल्याने पीक विमा व कर्जमाफीची शेतकऱ्यांना आशा. बुलढाणा जिल्ह्यातील चौदाशे वीस गावांची अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आली असून दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झाली आहे. सरकारी नोकरीमध्ये मेरिटलाच प्राधान्य, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. एस सी एस टी ओबीसीच्या जागेवरही ओपनचे कॅन्डिडेट भरता येणार. केळीवरील चिलिंगच्या प्रादुर्भावाने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले. कडाक्याच्या थंडीचा परिणाम, पाच ते सहा रुपयांनी कमी दरामध्ये केळीची होत आहे खरेदी. थंडीच्या कडाक्याने फुलला तुळजापूरचा आंबा मोहर. बागांनी ओढली सोन्याची झळाळी. उत्पादनामध्ये विक्रमी वाढ होण्याची शेतकऱ्यांची आशा. रब्बी पिके भरली असून शेतकऱ्यांना दिलासा. गत दोन ते तीन आठवड्यापासून थंडीचे प्रमाण चांगले राहिले असून गहू, हरभरा व ज्वारीची पिके चांगली बहरले आहे. उसाला तीन हजार रुपये दर देण्याच्या मागणीवर सांगोल्यातील आंदोलक ठाम. सांगोला येथील धाराशिव साखर कारखाना व उपोषणकर्ते यांच्यामध्ये तोडगा नाही. ट्रम्प यांचा भारताला पुन्हा टॅरिफ वाढीचा इशारा. भारताने रशियाकडून तेल आयात सुरू ठेवल्या कारणाने अमेरिकेकडून पुन्हा एकदा भारतावर अधिक शुल्क लादण्याचा इशारा. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या भावात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
गुजरातमध्ये रब्बीत गव्हाचा सर्वाधिक पेरा. देशातील गुजरात राज्यात गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी रब्बी हंगामातील गहू, हरभरा आणि मक्याच्या लागवड क्षेत्रामध्ये वाढ झाली आहे. देशातील एकशे सहासष्ट धरणातील पाणीसाठा ऐंशी टक्क्याखाली. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने देशामध्ये बेचाळीस धरणामध्ये नव्वद टक्क्यापर्यंत अधिक पाणी साठा उपलब्ध आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील आजचे सोयाबीनचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अवकाळीमुळे शेतकरी धास्तावला. पाऊस पडल्यास रब्बी पिकांचे होणार मोठे नुकसान. बाळकिनोळा परिसरामध्ये ढगाळ वातावरणामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे. विकासासाठी केंद्राचे पन्नास हजार कोटी रुपये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सुपर एक्सप्रेस वे मुळे मुंबई लातूर फक्त पाच तासामध्ये. कांदा दरात घसरण, उत्पादक आले आर्थिक संकटात. पंधरवाड्यातील क्विंटल मागे सातशे ते आठशे रुपयांनी दर उतरले आहे. प्रमुख बाजारातील असणारे प्रति क्विंटल कांद्याचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नाफेडसाठी नोंदणीतील सत्तर टक्के शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी. खाजगीमध्ये सोयाबीनचे दर कमी, मात्र चुकारे नगदी. उसाला तुऱ्याचा विखळा, उत्पन्नाबरोबरच उताराही घटण्याची शक्यता. अतिपावसाबरोबरच प्रतिकूल हवामानाचे उसावर थरट आहे संकट. पटसंख्येअभावी राज्यातील दोन हजार मराठी शाळा अडचणीत आले असून राज्यभरातील चौदा हजार सातशे त्र्याऐंशी मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर. पुढील महत्त्वाच्या बातम्या आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खालच्या बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा. धन्यवाद.